कन्हैयाने त्या ठिकाणी कंसाला मारून टाकलं, त्याचा वध केलात. त्याचा जसा वध केलात, माझ्या कृष्ण कन्हैयाने लगेच उग्रसेनाला राजगादी दिलीत. कृष्ण देव का आहेत, रामदेव रामदेव बाबा नाहीत, रामदेव का आहेत, याच्या मागचं कारण सांगेल. रामजीने लंका जिंकली पण ठेवली नाहीत, बिभीषणाला देऊन टाकलीत. कृष्ण कन्हैयाने मथुरा जिंकलीत, ठेवली नाहीत, उग्रसेनाला दिलीत. आज कृष्ण चरित्र रामचरित्राची गरज समाजाला आहे. एका एका तासासाठी आपण भांडणारे आज कृष्ण कन्हैया राजगादी दुसऱ्याला सोपून देतात, तेही जिंकल्यानंतर, विजय मिळवल्यानंतर सुद्धा. यामुळे आज ते देव आहेत. समर्पणाचा भाव अंतःकरणात असणं अत्यंत महत्वाचं आहे. कृष्ण कन्हैयाने उग्रसेनाला गादी दिलीत आणि गादी दिल्यानंतर उग्रसेना राजाला विनंती केली, राजा फक्त एक विनंती करतो, आता माझं माझी एक विनंती आहे, माझ्या आई आई वडिलांना कारागृहातून मुक्त कर. हवं असतं तर कृष्ण कन्हैया स्वतः आई वडिलांना तुरुंगाच्या बाहेर काढू शकले असते, पण माझ्या भगवंतानी राजा पद आधी दिलं, नंतर त्याच्याकडून परवानगी घेतली. नियमात नियम बाह्य कुठलीच गोष्ट माझ्या भगवंतानी केली नाही. आणि का असं केलं तर त्याच्या मागे कारण आहे. नियम असा आहे की सामर्थ्य असताना मुलगा जो आपल्या आई वडिलांची, पत्नी, मुलाची त्या ठिकाणी त्यांचं पालन पोषण करत नाही, तो मुलगा जिवंत असून मेल्यासारखा आहे. धर्मशास्त्र सांगतात, मात पितरम वृद्ध भार्या साध्वीम सुत शिशुम गुरु विप्रम प्रपन्नंच कल्पो बिभ्रश्च वसंमृतः. एखाद्या वेळेला सामर्थ्य असूनही जो मुलगा जो आपली आई वडील, पत्नी, मुलं, गुरु, ब्राह्मण आणि शरणांगताचं पालन पोषण करत नाही, तो व्यक्ती जिवंत असून मेल्यासारखा आहे. म्हणून मुलाचं कर्तव्य आहे त्याने आपल्या मायबापाचा सांभाळ करावात. कधीपर्यंत करावात? एखाद्या वेळेला वयाची पंचवीशी होईपर्यंत तो मुलगा मायबापाच्या भरोश्यावर जीवन जगत असेल, काही हरकत नाही. त्यांनी पंचवीस वयोगटापर्यंत मायबापाच्या भरोश्यावर जगलं तर चालतं, पण पंचवीशी ओलांडून गेलाय आणि तरी सुद्धा तो मुलगा जर मायबापाच्या भरोश्यावर खात असेल ना, माझी त्या मुलाला विनंती आहे गळ्या, तू इथून पायात चप्पल घाल, इथून तुला वान नदी जास्त दूर आहेत, तू इथं पूर्णेच जाय. सामर्थ्य असूनही जो मुलगा आपल्या आईवडिलांचा सांभाळ करत नाही त्याला जिवंत राहण्याचा अधिकार नाही.
मुल अरे खरं सुख कुठलं आहे? हा, बापाची कमाई आहे आणि त्या कमाईवर जर पोरगा त्या ठिकाणी मस्तीत जीवन जगत असेल तर त्याला जगणं म्हणत नाहीत का? त्याला जीवनातला आनंद म्हणत नाहीत, त्याला जीवनातली खुशी म्हणत नाहीत. जीवनातली खरी खुशी ती आहे की बा मुलगा कमातोय आणि बाप त्याच्या भरोशावर मस्तीत जगतोय, खातोय, त्याला मुलं म्हणतात. मुलाचं कर्तव्य आहे मायबापाचा संगोपन करणं, त्यांना एटीत राहू देणं, त्यांना जगवणं, त्यांचा सांभाळ करणं. मायबापाने आपल्यासाठी केलं ना, मग आपली सुद्धा ती कर्तव्य पडतं. आपण मायबापाचं सामर्थ्य सांभाळलं पाहिजे. म्हणून कृष्ण कन्हैया आता पहिल्याने विनंती करतात आणि ती विनंती केल्यानंतर आज पहिल्याने माता देवकी माझ्या कृष्ण कन्हैयाला जवळ घेतेत आणि जवळ घेऊन त्याला न्याहाळून ढाय मोकलून कृष्ण कन्हैयाला पाहून रडतेत. पण हे ज्या वेळेला रडणं झालं ना त्यावेळेला अवस्था अशी होते. यशोदा देवकी राणी सांगते, देवकी मैया सांगते, कान्हा आज मला तुला जीव घालायचा आहे, जीव घालायचा आहे. म्हणून त्या ठिकाणी ज्या वेळेला त्याला जीव घालण्यासाठी माता देवकी बसली आहेत आणि कृष्ण कन्हैयाला घास भरवायला लागलेत ना, आज माझ्या कृष्ण कन्हैयाला यशोदा मैयाची आठवण आली. कृष्ण कन्हैया रडतायत. यशोदा देवकी मैया म्हटलेत, कान्हा का रडतोय? सांगितलं, ताई मला आज ना माझ्या आईची आठवण आलीत, मला नंदबाबाची, मला यशोदा मैयाची आठवण आलीत. काय करत असतील ते, कुठल्या अवस्थेमध्ये असतील ते. त्यावेळेला एक विचार केलात आणि उद्धवाला सांगितलं, उद्धवजी तुम्ही एकदा फक्त माझ्या त्या गोपिका काय करतायत हे पाहण्यासाठी जा. हे पाहण्यासाठी जा म्हटल्यानंतर त्या ठिकाणी उद्धवजीने रथ घेतला आणि रथ घेऊन ज्या वेळेला गोकुळाकडे वृंदावनाकडे जायला लागलेत ना, अवस्था अशी झालेली होती बघा, ज्या गोपिका जिथं पडलेल्या होत्यात ना त्याच ठिकाणी त्या गोपिका आजही पडलेल्या होत्या. आणि त्या अवस्थेमध्ये जाऊन त्या गोपिका सगळ्याच्या सगळ्या वाट पाहत होत्यात. वाट पाहत असताना झालं असं, दुरून धूळ उडताना दिसली. मधुमंगल, सुदामा, पेंद्या या सगळ्यांनी पाहिलं काहीतरी धूळ उडतेत, याचा अर्थ नक्की माझा कृष्ण परत आला की काय. म्हणून सगळ्याच्या सगळ्यांना एखाद्या मरत्या व्यक्तीच्या मुखामध्ये जसा पाण्याचा घोट मिळावात आणि त्यांना जशी चेतना यावीत तसे या सगळ्या लोकांची अवस्था झाली. सगळे उठून बसायला लागलेत आणि सगळे उठून बसायला लागल्यानंतर सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद झाला, नक्की माझा कान्हा आलात, कृष्ण आलात. येताना सगळे पालक उद्धवजी भगवंतासारखे दिसत होते थोडे थोडे. आणि म्हणून उद्धवजीला येताना पाहिल्यानंतर त्या ठिकाणी जसं जवळ आलेत पाहिलं, सगळ्या गवळणी पुन्हा नाराज झाल्या. त्याच्या लक्षात आलं हे कृष्ण कन्हैया नाही आहेत, हे तर दुसरंच कोणी दिसतेत. उद्धवजी रथाच्या खाली उतरलेत आणि ज्या वेळेला त्या मुलांच्या जवळ गेलेत ना, त्यांच्या जवळ गेल्यानंतर त्या गोपिकांच्या जवळ गेलेत, त्या गवळणींच्या जवळ गेलेत आणि त्या गवळणींनी विचारलं, कोण तुम्ही? सांगितलं, कन्हैयाने मला पाठवलं तुमचं खुशाली विचारण्याकरता, तुम्ही कशा आहात हे विचारण्याकरता मला कृष्णाने पाठवलं.
हे ज्या वेळेला बोललेत ना त्यावेळेला त्या गोपी गोपिका त्याला सांगायला लागलेत, ए उद्धवा, त्या कृष्णाला आम्हाला निरोप द्यायला आलात ना, त्या कृष्णाला जाऊन सांग म्हणत मेल्या त्या गोपिका, हा आज त्याला आमची आठवण येऊन राहिलीत, आज त्याला आठवण आमची येते. हा अरे ज्या दिवशी तो निघून गेलात त्या दिवशी नाही, त्या दिवशी आम्हाला आमचा त्याला थोडा सुद्धा विचार आला नाही, थोडी सुद्धा आमची त्याला काळजी वाटली नाही. अरे त्याला जर आमच्या जीवनातून निघूनच जायचं होतं मग तो कृष्ण कन्हैया आमच्या जीवनात आलाच तरी कशाला? थोड्या दिवसाची ओढ आमच्या अंतःकरणामध्ये आम्हाला लावून दिली, आमच्या अंतःकरणामध्ये हृदयामध्ये प्रीत जागृत केली, त्याविषयीचं प्रेम जागृत केलं आणि आमचं प्रेम नाहीच करून लगेच निघून गेला. कशासाठी आला तो कृष्ण? काय गरज होती त्या कानाला यायची? उद्धवजी जा सांगा त्याला, आम्हाला गरज नाही म्हटलं तुझी, मेल्या सांग गोपिका. त्यावेळेला त्या गोपिकांना उद्धवजी सांगतात, मी तुम्हाला समजून सांगतोय गोपिकांनो, असा द्वेष करू नका. त्या गोपिका म्हटले, ते उद्धवजी आम
उधो मत आइयो समझाने, ओ उधो मत आइयो समझाने, हो जाके काटो लगे सोई जाने, हो जाके काटो लगे सोई जाने, उधो
मत आइयो समझाने, ओ मत आइयो समझाने, हो जाके काटो लगे सोई जाने, हो जाके काटो लगे सोई जाने. त्या गोपिका सांगतात, ए उद्धवा, आम्हाला समजून नको सांगूत, तुला काय अधिकार आहेत, तुला काय माहिती आहे आमचं दुःख काय आहे. जाके काटो लगे सोई जाने, ज्याच्या पायात काटा रुतलात ना तोच त्याच्या पायातल्या वेदना समजू शकतो, तर आम्हाला तुम्ही समजून सांगू नका. हे सगळं वृत्तांत झालात. आणि ज्या वेळेला कृष्ण कन्हैयाला राधा राणीची आठवण आली, ते राधा राणीच्या जवळ कृष्ण कन्हैया जातात आणि राधा राणीसोबत ज्या वेळेला संवाद करतात, राधा राणी कशा आहात तुम्ही?
त्यावेळेला राधाराणी सांगते, ज्या शरीरातला प्राण निघून गेलाय त्या शरीराची किंमत तरी काय राहते, सुकलेल्या फुलाची किंमत तरी काय राहते, तोडलेल्या झाडाची किंमत तरी काय राहते, व्यत्यय निघून गेलेल्या कामातून गेलेल्या व्यक्तीचा किंमत तरी काय राहते. उद्धवजी, माझी तशी किंमत झालेली आहे आणि माझी किंमत काय करायची आहेत ना, माझ्या वेदना खरंच जाणून घ्यायची असतील ना, तुम्ही जर निरोप घेऊन आले असाल तर उद्धवजी माझा एक निरोप कृष्ण कन्हैयाला द्या, त्या कृष्णाला एक निरोप द्या, त्या कृष्णाला सांगा फक्त एकदा एकदा, एक बार तो राधा बनकर देखो मेरे सावरिया, राधा यूं रो रो कहे. एक बार तो राधा बनकर देखो मेरे सावरिया, राधा यूं रो रो कहे. क्या होते हैं आंसू, क्या पीड़ा होती है, क्या दर्द उठता है, क्यों आंसू रोते हैं. एक बार तो आंसू बह कर देखो मेरे सावरिया, राधा यूं रो रो कहे. ती राधा राणी सांगते, अरे तुला आमच्या अश्रूची काय किंमत कळणार रे कान्हा? तू स्नेह लावून आमच्या हृदयात निघून गेला खरी, पण तू गेल्यापासून तेव्हा आमची अवस्था काय झाली आहे, लोक आम्हाला काय काय बोलायला लागलेत, टोमणे ऐकू ऐकू आमचं जीवन किती वाईट दिशेला चाललंय. आम्ही धड मरू शकत नाही आणि जगू सुद्धा शकत नाही. कान्हा, त्या कृष्णाला एकदाच फक्त सांगा, तुम्हाला निरोप द्यायचा आहे ना, त्या कृष्णाला एकदा सांगा, फक्त एकदा तू राधा बनून दाखव आणि आमची अवस्था काय आहे त्या त्या कृष्णाला समजेल. तुम्हाला सांगेल का, जगाच्या पाठीवर जे गोपिकांनी भगवंताला जे प्रेम दिलं ना, माय सुद्धा लेकराला एवढं प्रेम देऊ शकत नाहीत एवढं. हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram.
Hare Ram Hare Ram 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare Hare
Hare Ram Hare Ram
जय हो
Ram Ram Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare Hare
Hare Ram Hare Ram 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare Hare
Hare Ram Hare Ram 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram Hare Ram.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्णा कृष्णा कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम
जय हो.
राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम. हरि बोल.
श्री राधे. हरि बोल हरि बोल हरि हरि बोल, केशव माधव गोविंद बोल.
हरि बोल हरि बोल हरि हरि बोल, केशव माधव हरि हरि बोल.
केशव माधव हरि हरि बोल, केशव माधव हरि हरि बोल, हरि बोल हरि बोल हरि हरि बोल, केशव माधव हरि हरि बोल. राधे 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 राधे, कुंजवरन में जमुना तट में घाट में पूर्ण घाट में, राधे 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 राधे
राधे राधे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. श्री माऊली मेरी मा.